प्रश्न एक. शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ कोणते? A Raigad, B Shivneri, C Torna, D Purandar. तुमचं बरोबर उत्तर आहे उत्तर बी शिवनेरी.
प्रश्न दोन. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? ए सोळाशे तीस, बी सोळाशे सत्तावीस, सी सोळाशे चाळीस, डी सोळाशे दहा. तुमचं बरोबर उत्तर आहे ए सोळाशे तीस. प्रश्न तीन. शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? A Sambhaji, B Shahaji Bhosale, C Jijamata, D Moro Pingale. तुमचं बरोबर उत्तर आहे बी शहाजी भोसले. प्रश्न चार. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? A Tuljabai, B Jijamata, C Savitribai, D Ahilyabai. तुमचं बरोबर उत्तर आहे बी जिजामाता. प्रश्न पाच. शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? A Samarth Ramdas, B Tukaram, C Namdev, D Sant Dnyaneshwar. तुमचं बरोबर उत्तर आहे ए समर्थ रामदास. प्रश्न सहा. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? ए सोळाशे सत्तर, बी सोळाशे चौऱ्याहत्तर, सी सोळाशे सहासष्ट, डी सोळाशे ऐंशी. तुमचं बरोबर उत्तर आहे बी सोळाशे चौऱ्याहत्तर.
प्रश्न सात. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला? A Sinhagad, B Pratapgad, C Raigad, D Torna. तुमचं बरोबर उत्तर आहे सी रायगड. प्रश्न आठ. शिवाजी महाराजांचे पुत्र कोण होते? A Shahu, B Sambhaji, C Rajaram, D Bajirao. तुमचं बरोबर उत्तर आहे बी संभाजी.
प्रश्न नऊ. शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्याचा सर्वप्रथम विजय मिळवला? A Sinhagad, B Purandar, C Torna, D Raigad.
तुमचं बरोबर उत्तर आहे सी तोरणा.
प्रश्न दहा. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोठे केला? A Kolhapur, B Pratapgad, C Raigad, D Nashik. तुमचं बरोबर उत्तर आहे बी प्रतापगड. प्रश्न अकरा. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कोणते घोषवाक्य वापरले? ए जय भवानी जय शिवाजी, बी हर हर महादेव, सी वंदे मातरम, डी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. तुमचं बरोबर उत्तर आहे डी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. प्रश्न बारा. शिवाजी महाराजांना कोणत्या मुघल सरदाराने कैद केले होते? A Aurangzeb, B Shahjahan, C Akbar, D Bahadurshah. तुमचं बरोबर उत्तर आहे ए औरंगजेब. प्रश्न तेरा. शिवाजी महाराज आग्र्याहून कसे पळाले? ए बंदुकीने, बी उंटावरून, सी फळ्यांच्या टोपल्यातून, डी नदी मार्गाने. तुमचं बरोबर उत्तर आहे सी फळ्यांच्या टोपल्यातून. प्रश्न चौदा. शिवाजी महाराजांनी आरमार कधी तयार केले? ए सोळाशे चौसष्ट, बी सोळाशे सत्तर, सी सोळाशे चौऱ्याहत्तर, डी सोळाशे ऐंशी. तुमचं बरोबर उत्तर आहे ए सोळाशे चौसष्ट. प्रश्न चौदा. शिवाजी महाराजांनी आरमार कधी तयार केले? ए सोळाशे चौसष्ट, बी सोळाशे सत्तर, सी सोळाशे चौऱ्याहत्तर, डी सोळाशे ऐंशी. तुमचं बरोबर उत्तर आहे ए सोळाशे चौसष्ट. प्रश्न पंधरा. शिवाजी महाराजांनी कोणत्या बंदराचा ताबा घेतला? A Mumbai, B Janjira, C Vijaydurg, D Murud. तुमचं बरोबर उत्तर आहे सी विजयदुर्ग. प्रश्न सोळा. शिवाजी महाराजांचे राज्याचे नाव काय होते? ए मराठा साम्राज्य, बी हिंदवी स्वराज्य, सी महाराष्ट्र, डी मावळ राज्य.
तुमचं बरोबर उत्तर आहे बी हिंदवी स्वराज्य. प्रश्न सतरा. शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली गुप्तचर व्यवस्था कोणती होती? ए बाळकिल्ला, बी चावडी, सी मखबरी, डी पायगुण. तुमचं बरोबर उत्तर आहे सी मखबरी.
प्रश्न अठरा. शिवाजी महाराजांच्या दरबारातील नवरत्नांपैकी एक कोण? A Tanaji, B Netaji Palkar, C Hambirrao Mohite, D Moro Trimbak Pingale. तुमचं बरोबर उत्तर आहे डी मोरो त्र्यंबक पिंगळे.
प्रश्न एकोणीस. शिवाजी महाराजांनी कोणत्या धर्माचे रक्षण केले? ए हिंदू, बी मुस्लिम, सी सर्व धर्म, डी बौद्ध. तुमचं बरोबर उत्तर आहे सी सर्व धर्म. प्रश्न वीस. शिवाजी महाराजांच्या मृत्यूचे वर्ष कोणते? ए सोळाशे ऐंशी, बी सोळाशे चौऱ्याहत्तर, सी सोळाशे सत्तर, डी सोळाशे सहासष्ट. तुमचं बरोबर उत्तर आहे ए सोळाशे ऐंशी.
प्रश्न एकवीस. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कुठे घेतली? A Raigad, B Sinhagad, C Raireshwar, D Torna. तुमचं बरोबर उत्तर आहे सी रायरेश्वर. प्रश्न बावीस. अफजलखानाशी लढाईत शिवाजी महाराजांनी कोणते शस्त्र वापरले? ए खंजर, बी वाघनख, सी भाला, डी तलवार. तुमचं बरोबर उत्तर आहे बी वाघनख.
प्रश्न तेवीस. शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक करणारे ब्राह्मण कोण होते? ए समर्थ रामदास, बी गागाभट्ट, सी मोरोपंत पिंगळे, डी परशुराम त्र्यंबक. तुमचं बरोबर उत्तर आहे बी गागाभट्ट.
प्रश्न चोवीस. शिवाजी महाराजांचे प्रधान कोण होते? A Moropant Pingale, B Hambirrao, C Annaji Datto, D Nilkanth Mujumdar.
तुमचं बरोबर उत्तर आहे ए मोरोपंत पिंगळे. प्रश्न पंचवीस. शिवाजी महाराजांनी कोणती स्वतंत्र चलन सुरू केले होते? ए सोनं आणि चांदीचे नाणे, बी पैसा आणि दमडी, सी शिवमुद्रा, डी हिंदवी मुद्रा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी शिवमुद्रा. प्रश्न सव्वीस. शिवाजी महाराजांच्या काळात कायद्यासाठी कोण होते? A Nilkanth Mojumdar, B Annaji Datto, C Moropant, D Hambirrao. तुमचं बरोबर उत्तर आहे ए नीलकंठ मोझमदार. प्रश्न सव्वीस. शिवाजी महाराजांच्या काळात कायद्यासाठी कोण होते? A Nilkanth Mojumdar, B Annaji Datto, C Moropant, D Hambirrao. तुमचं बरोबर उत्तर आहे ए नीलकंठ मोझमदार. प्रश्न सत्तावीस. शिवाजी महाराजांच्या दरबारातील सरनौबत कोण होते? A Hambirrao Mohite, B Tanaji Malusare, C Moropant Pingale, D Yesaji Kank. तुमचं बरोबर उत्तर आहे ए हंबीरराव मोहिते. प्रश्न अठ्ठावीस. शिवाजी महाराजांनी सिंहगड कोणाकडून घेतला? A Afzal Khan, B Shaista Khan, C Tanaji Malusare, D Mughal सेनापती. तुमचं बरोबर उत्तर आहे सी तानाजी मालुसरे. प्रश्न एकोणतीस. गड आला पण सिंह गेला हे शब्द कोणासाठी वापरले जातात? A Sambhaji, B Tanaji, C Rajaram, D Jijabai. तुमचं बरोबर उत्तर आहे बी तानाजी. प्रश्न तीस. शिवाजी महाराजांनी कोणत्या युद्धकलेत विशेष प्रावीण्य मिळवले होते? ए नौकानयन, बी थेट युद्ध, सी छापामार युद्ध, डी तलवार चालवणे.
तुमचं बरोबर उत्तर आहे सी छापामार युद्ध. प्रश्न एकतीस. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक किती दिवस चालला? ए एक दिवस, बी दोन दिवस, सी सात दिवस, डी तीन दिवस. तुमचं बरोबर उत्तर आहे डी तीन दिवस. प्रश्न बत्तीस. शिवाजी महाराजांचे पहिले आरमार केंद्र कुठे होते? A Janjira, B Rajapur, C Vijaydurg, D Mumbai. तुमचं बरोबर उत्तर आहे बी राजापूर.
प्रश्न तेहत्तीस. तानाजी मालुसरे यांचा मृत्यू कुठल्या युद्धात झाला? ए रायगड युद्ध, बी तोरणा युद्ध, सी सिंहगड युद्ध, डी पुरंदर युद्ध. तुमचं बरोबर उत्तर आहे सी सिंहगड युद्ध.
प्रश्न चौतीस. शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावरून राज्यकारभार चालवला? A Pratapgad, B Raigad, C Panhala, D Torna. तुमचं बरोबर उत्तर आहे बी रायगड. प्रश्न पस्तीस. शिवमुद्रा म्हणजे काय? ए राजमुद्रा, बी चलन, सी लष्करी मोहर, डी हस्ताक्षर. तुमचं बरोबर उत्तर आहे ए राजमुद्रा. प्रश्न छत्तीस. शिवाजी महाराजांची पत्नी सईबाई कोणत्या घराण्यातील होत्या? A Jadhavrao, B Mohite, C Ghorpade, D Naik Nimbalkar. तुमचं बरोबर उत्तर आहे डी नाईक निंबाळकर. प्रश्न सदतीस. शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला पुन्हा बांधला होता? A Sindhudurg, B Sinhagad, C Raigad, D Torna. तुमचं बरोबर उत्तर आहे ए सिंधुदुर्ग. प्रश्न अडतीस. शिवाजी महाराजांनी किती किल्ल्यांवर सत्ता स्थापन केली होती? ए पंचाहत्तर, बी तीनशे, सी दोनशे पन्नास, डी शंभर.
तुमचं बरोबर उत्तर आहे बी तीनशे. प्रश्न एकोणचाळीस. शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर तोफखाना निर्माण केला होता? A Raigad, B Lohagad, C Torna, D Salher. तुमचं बरोबर उत्तर आहे ए रायगड. प्रश्न चाळीस. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सिंहासनावर कोण बसले? A Rajaram, B Sambhaji, C Shahu, D Tarabai. तुमचं बरोबर उत्तर आहे बी संभाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.